नमस्कार, सध्या आपण म्हसवड येथे धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी जे उपोषण सुरू आहे त्या उपोषण स्थळी आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे धनगर समाजाचे बांधव आमरण उपोषण करत आहेत आणि या उपोषणाचा भाग म्हणून उद्या माण तालुका बंदची हाक संपूर्ण महाराष्ट्राने दिलेले आहे. आणि विशेष म्हणजे या आंदोलनाकडे, या उपोषणाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले. राज्यातून संपूर्ण धनगर समाज या उपोषणाला पाठिंबा देतोय. त्यांच्याशी सविस्तर चर्चा करूया. उद्या माण तालुका बंदचे हाक दिले आणि संपूर्ण राज्यातून तुम्हाला पाठिंबा मिळतो.
नक्कीच, आज पाचवा दिवस आहे. या म्हसवड शहरामध्ये आम्ही आमरण उपोषणासाठी बसलेलो आहेत आणि 5 दिवस झालं शासन असेल किंवा सरकार असेल आमच्याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नाहीये आणि म्हणून या म्हसवडवासियांनी, आमच्या धनगर बांधवांनी आम्ही उद्या म्हसवड बंद, माण तालुका बंद अशी बंदची हाक दिलेली आहे. ॲटलिस्ट हे बंद केल्याच्या नंतर तरी सरकार जागं होईल असं आम्हाला वाटतंय. आणि जसं तुम्ही म्हटला की पूर्ण महाराष्ट्रभरातून सोशल मीडिया असेल किंवा प्रत्यक्षात लोक येऊन इथं भेटीगाठी घेत आहेत आमच्या आणि मोठ्या प्रमाणावर या म्हसवडमधूनच धनगर आरक्षण आम्हाला भेटेल अशी आम्हाला आशा आणि आमची मनं पण आता तशी झालेली आहेत. पहिल्यांदा थोडा कमी रिस्पॉन्स होता, पण आता मोठ्या प्रमाणावर लोक इकडे लक्ष द्यायला लागलेले आहेत. आणि जर हे म्हसवड किंवा माण तालुका बंद केल्याच्या नंतर पण सरकार नाही जागं झालं तर येणाऱ्या काळात हे आंदोलन तीव्र अतितीव्र करण्याची मंशा आमची आहे. त्यामुळे त्या दिशेनं आम्हाला जर जाऊन द्यायचं नसेल तर सरकारने लवकरात लवकर आमची जी दुरुस्तीची मागणी आहे, जर धनगर या राज्यामध्ये अस्तित्वात नाहीत, आहेत ते धनगर आहेत, बरोबर, तर मग तुम्ही तशी दुरुस्तीची शिफारस का करत नाही? ती दुरुस्तीची शिफारस तुम्ही लवकरात लवकर करावी यासाठी आमरण उपोषण पुन्हा एकदा आम्ही चालू केलेलं आहे.
सरकारचा कोणताही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही आणि शासनाने कोणत्या प्रकारची आमची दखल घेतली नाही.
तमाम महाराष्ट्रवासीय धनगर समाजाला विनंती करतो की म्हसवड हा एकमेव पॉइंट आहे ज्या ठिकाणाहून या राज्यकर्त्यांना जाग येईल आणि त्यांच्या पायाखालची वाळूट सरकेल अशा ठिकाणचं हे म्हसवड हे सिद्धनाथाची नगरी आहे. तर तमाम धनगरांना विनंती करतो की या महाराष्ट्राच्या म्हसवड या कानाकोपऱ्यातल्या गावात येऊन तुम्ही आम्हाला साथ द्या. आम्ही तुमचा विश्वास शेवटच्या श्वासापर्यंत जपणार आहे आणि या राज्यकर्त्याकडून जी आपली अपेक्षित मागणी आहे ती डीचा आर करण्याची, ती आर पारची लढाई या म्हसवडच्या उपोषण स्थळावरून आम्ही केंद्र सरकारला पाठवणार आहे.
या ठिकाणी जे 3 उपोषणकर्ते बसलेले आहेत त्यांनी या अगोदरही उपोषण केलेलं आहे आणि चक्काजाम आंदोलन सुद्धा केलेलं आहे. त्याच्यामुळे आता हे उपोषण आर या पार आहे असं त्यांच्या बोलण्यातून येत आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.